निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
साहेब, खरं तर पालकमंत्री पद देखील अद्याप वाटप झालेलं नाही आहे. जे काही सत्ताधारी आमदार आहेत ज्यांनी आता कोल्हापूर जिल्ह्याचं तर तीन मंत्रिपद आले तिथं, तर तिघांमध्ये देखील रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते. राज्यात देखील तीच परिस्थिती आहे.
नाही, मला वाटतं पालकमंत्री होणं लवकर गरजेचं आहे. सव्वीस तारखेपर्यंत झेंडावंदनसाठी फक्त पालकमंत्री नसतो, पंधरा ऑगस्ट आणि झेंडावंदन या दोन कार्यक्रमासाठी फक्त पालकमंत्री नसतात, तर एकूण त्या जिल्ह्याचं आर्थिक नियोजन हे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून मला वाटतं की आता लवकरात लवकर तो वाद मिटून प्रत्येकाच्या जिल्ह्याचा पालकमंत्री मिळावा, नाहीतर आता प्रत्येक जिल्ह्यात उपोषणाला बसावं लागेल आम्हाला पालकमंत्री द्या म्हणून.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड,
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.